नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्या आवडत्या चॅनेलवर तुमचं मनःपूर्वक स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. आता पाण्याची टंचाई दूर करण्यासाठी मागेल त्याला शेततळे योजना 2025 सुरू करण्यात आली आहे. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना शेततळे खोदण्यासाठी मोठ्या प्रमाणावर अनुदान मिळणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, मागेल त्याला शेततळे योजना म्हणजे काय, कोण पात्र आहे, योजनेचा लाभ कसा मिळवायचा, शेततळ्याचा खर्च आणि सरकारचे अनुदान किती, अर्ज प्रक्रिया कशी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. महाराष्ट्र राज्य सरकारने शेतकऱ्यांना विशेषतः पाणीटंचाईच्या समस्येवर उपाय म्हणून मागेल त्याला शेततळे योजना 2025 सुरू केली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना पाणी साठवण्यासाठी शेततळे बांधण्यासाठी आर्थिक मदत करणे आणि त्यांच्या शेतीला जलसंपदा उपलब्ध करून देणे आहे. महाराष्ट्र राज्याचा मोठा भाग दुष्काळी असलेल्या प्रदेशांमध्ये समाविष्ट आहे आणि विशेषतः मराठवाडा आणि विदर्भातील शेतकऱ्यांना पाणी उपलब्धतेची मोठी अडचण आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वर्षभर शेताच्या पिकासाठी पाणी मिळवता येईल, ज्यामुळे उत्पादनात वाढ होईल आणि शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारेल. माझ्या शेतकऱ्यांना पाणी साठवण्यासाठी आवश्यक सोय पुरविणे आणि ते साठवलेले पाणी त्यांच्या शेतीसाठी वापरता येईल यासाठी शेततळे बांधणे हे योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे. महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये दुष्काळ आणि पाणीटंचाईच्या समस्येने शेतकऱ्यांना अधिक अडचणींचा सामना करावा लागतो. शेतकऱ्यांना हंगामानुसार योग्य पाणी मिळत नसल्यामुळे ते शेतीच्या उत्पादनात कमी येते. अशा परिस्थितीत शेततळे तयार करून शेतकऱ्यांना पाणी साठवण्याची आणि त्याचा वापर शेतीत करण्याची सुविधा दिली जाते. माझ्या राज्यातील मराठवाडा आणि विदर्भ सारख्या दुष्काळग्रस्त भागात शेतकऱ्यांना शेतात पाणी मिळवणे आणि त्याचा वापर पीक वाढवण्यासाठी करणे खूप कठीण होते. अशा भागात हे शेततळे शेतकऱ्यांना अत्यंत उपयुक्त ठरू शकतात. मागेल त्याला शेततळे योजनेचे प्रमुख फायदे. पाणी साठवण्याची सुविधा. शेतकऱ्यांना पाणी साठवण्यासाठी शेततळे बांधले जातात. यामुळे पावसाचे पाणी शेतकऱ्यांना साठवता येते, जे नंतर पिकांच्या जलवायू व्यवस्थापनासाठी वापरता येते.
शेतीसाठी अधिक पाणी. शेतकऱ्यांना आवश्यक असलेल्या पाण्याचा पुरवठा होण्यामुळे ते हंगामात कधीही पाणी देऊ शकतात. हे त्यांना शेतीमध्ये अधिक उत्पादन मिळवण्यास मदत करते. वाढलेले उत्पादन. पाणी साठवण्यामुळे शेतकऱ्यांना वर्षभर शेतीसाठी पाणी मिळू शकते, त्यामुळे पिकांची वाढ उत्तम होते आणि उत्पादनात वाढ होते. हे शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा करते. आर्थिक सहाय्य. शेतकऱ्यांना शेततळे बांधण्यासाठी आर्थिक मदत केली जाते. महाराष्ट्र शासनाच्या या योजनेद्वारे शेतकऱ्यांना 50,000 रुपये पेक्षा जास्त अनुदान दिले जाते. हे अनुदान शेतकऱ्यांसाठी आर्थिकदृष्ट्या फायदेशीर ठरते, कारण शेततळे बांधणे सामान्यतः महाग होते. मागेल त्याला शेततळे योजनेचे आवश्यक कागदपत्रे. अर्ज करण्यासाठी शेतकऱ्यांना काही महत्त्वाची कागदपत्रे आवश्यक असतात. यामध्ये आधार कार्ड, अर्ज करणाऱ्याचा आधार कार्ड आवश्यक आहे. त्यावर दिलेल्या माहितीच्या आधारावर अर्ज प्रक्रिया केली जाईल. पॅन कार्ड, पॅन कार्ड शेतकऱ्यांच्या ओळख प्रमाणपत्रासाठी आवश्यक आहे. जात प्रमाणपत्र, जर अर्ज करणारा शेतकरी SC, ST, OBC किंवा इतर कोणत्याही जातीचा आहे, तर जात प्रमाणपत्र आवश्यक आहे. रहिवासी प्रमाणपत्र, शेतकऱ्याच्या स्थायी वतीवर महाराष्ट्र राज्यात वास्तव्य असल्याचे प्रमाणपत्र लागेल. सातबारा उतारा, शेतकऱ्याला त्याच्या किमान 0.60 हेक्टर शेताच्या मालकीची पुष्टी करणारा सातबारा उतारा आवश्यक आहे. उत्पन्न प्रमाणपत्र, शेतकऱ्याचे उत्पन्न दाखवणारे प्रमाणपत्र जर आवश्यक असेल. बँक पासबुक, शेतकऱ्याचे बँक खाते आणि आधार कार्ड बँकेत लिंक केलेले असावे. पासपोर्ट साईज फोटो, अर्जासोबत 2 पासपोर्ट साईज फोटो देखील आवश्यक असतात. पात्रता निकष. शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही पात्रता निकष आहेत. ते खालीलप्रमाणे. महाराष्ट्र निवासी, अर्ज करणारा शेतकरी महाराष्ट्राचा निवासी असावा. किमान 0.60 हेक्टर जमीन, शेतकऱ्याच्या किमान 0.60 हेक्टर, 1 एकर जमीन असावी. शेततळे बांधण्यासाठी पुरेशी जागा असणे महत्त्वाचे आहे. पुरेशी जागा, शेतकऱ्याच्या शेतात पाणी साठवण्यासाठी आणि त्याच्या शेतीच्या पिकांसाठी पुरेशी जागा असावी. प्राथमिकता, SC, ST, महिलांना, अपंग व्यक्तींना आणि मागासवर्गीयांना प्राथमिक प्राधान्य दिले जाते. अर्ज प्रक्रिया. योजना अर्ज प्रक्रिया ऑनलाईन आहे. शेतकऱ्यांना महाराष्ट्र DBT पोर्टलवर जाऊन अर्ज करावा लागतो. अर्ज प्रक्रिया खालीलप्रमाणे. प्रोफाईल तयार करा. सर्वप्रथम शेतकऱ्यांना पोर्टलवर एक प्रोफाईल तयार करणे आवश्यक आहे.
लॉग इन करा. प्रोफाईल तयार केल्यानंतर शेतकऱ्यांना आधार क्रमांक आणि बँक खाते क्रमांक वापरून पोर्टलवर लॉग इन करावा लागेल. अर्ज करा. लॉग इन केल्यानंतर अर्ज करा या पर्यायावर क्लिक करा आणि सिंचन साधने आणि वैयक्तिक शेततळे पर्याय निवडा. शेततळ्याची आकार निवडा. शेतकऱ्यांना शेततळ्याची लांबी, रुंदी आणि खोली निवडण्याचा पर्याय मिळेल. हे योग्यरित्या निवडून अर्ज सबमिट करा. पेमेंट. अर्ज सबमिट केल्यानंतर अर्जाची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी एक किरकोळ शुल्क भरावे लागेल. मागेल त्याला शेततळे योजना 2025 ही शेतकऱ्यांसाठी सुवर्णसंधी आहे. या योजनेच्या मदतीने शेतीला कायमस्वरूपी पाणी उपलब्ध करून उत्पादन वाढवता येईल. योजनेचा लाभ घेण्यासाठी लवकरात लवकर अर्ज करा. हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना याचा फायदा मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.